kokatnur देवी यल्लम्मा मंदिराच्या परिसरात प्रचंड ढगफुटीसारखा पाऊस पडला. मंदिरासमोर असणाऱ्या ओढ्याने जणू नदीचा अवतार धारण केला. मंदिरात सगळीकडे फक्त पाणीच पाणी. यल्लम्मा देवीच्या अगदी मूर्तीपर्यंत पाणी शिरलेलं. पण आजपर्यंत असं कधीच झालं नाही की कितीही पाऊस येवो, महापूर येवो, देवीच्या गळ्याच्या वर पाणी कधीच चढलं नाही. हा एक दैवी चमत्कार असून याला देवीचे भक्त साक्षीदार आहेत. अशा चमत्कारिक आणि नवसाला पावणाऱ्या देवीचे महाराष्ट्रात करोडो भक्त आहेत. या देवीला उगाचच मी दर्शनाला येतो असं म्हणू नये अशी प्रथा आहे, कारण या देवीला येतो म्हणलात की जावंच लागेल. नवसाला पावणारी ही कडक देवी kokatnurची yallamma devi आणि सौंदत्तीची रेणुका देवी ह्या दोघी एक. जतच्या डफळे सरकार महाराजांच्या आई सौदत्ती यल्लम्मा देवीच्या खूप मोठ्या भक्त होत्या. त्यांचा सौदत्ती यल्लमाच्या देवीवर प्रचंड विश्वास. त्यांनी आजन्म यल्लम्मा देवीची भक्ती केली. जेव्हा त्यांना शरीर साथ देईना असं वाटू लागलं तेव्हा त्यांनी आपल्या महाराज असलेल्या मुलाला सांगितलं, बाळा, जोपर्यंत होत होतं तोपर्यंत मी श्रद्धेने यल्लम्मा देवीची सेवा केली, पण मला आता असं वाटतंय की तू तुझ्या राज्य आणि जनतेसाठी माझी ही दर पौर्णिमेला सौदत्ती यल्लमाला जायची प्रथा कायम, तू ही दर पौर्णिमेला देवीच्या दर्शनाला जात जा. महाराज डफळे सरकारांनी आईचं वचन पाळलं. ते दर पौर्णिमेला सौदत्ती यल्लमाला जायचे. थोडंसं बरोबर सैन्य अंगरक्षक घेऊन जवळजवळ चारशे ते साडेचारशे किलोमीटरचा पल्ला गाठून आई यल्लमाची मनोभावे सेवा करायचे. इकडे राज्य कारभार आणि दर पौर्णिमेला सौदत्ती यल्लमाचे दर्शन घेणे अवघड होऊ लागले. त्याने एका पौर्णिमेला गेल्यावर देवी समोर आपल्या मनातली खंत व्यक्त केली. देवी माता, सौदत्ती आणि जत हे अंतर खूप लांब असल्याने मला राज्यकारभाराची कामं आणि तुझ्या दर्शनासाठी येणं खूप अवघड होत आहे, काहीतरी उपाय सुचव. असं म्हणून महाराज झोपी गेले. गाढ झोपेत असलेल्या महाराजांनी देवीने दृष्टांत दिला. नखशिखांत नटलेली अतिशय सुंदर आणि मनमोहक तेजाने तळपणारी देवी प्रकट झाली. तिने सांगितलं, भक्ता, मी तुझी तारांबळ समजू शकते. मानवी जीवनात सगळ्या जबाबदाऱ्या तुला व्यवस्थित पार पाडाव्याच लागतील. मी तुझ्याबरोबर तुझ्या राज्यात यायला तयार आहे. तू पुढे चालायचं, मी मागे मागे येईन, पण एक अट आहे, तू कधीही मागे फिरून बघायचं नाही. जर का बघितलंस तर मी तिथेच अदृश्य होऊन मी कायमची तिथेच वास करेन. महाराजांनी मनोमन अत्यंत आनंदाने होकार दिला. महाराज जागे झाले. त्यांना देवी आपल्या बरोबर येणार आहे, देवी आपल्या राज्यात येणार, आपल्या राजवाड्यात प्रवेश करणार म्हणजे काय, आनंद गगनात मावेना. त्यांनी त्याच क्षणी निघायची तयारी केली. सौदत्ती यल्लमाला मनोमन नमस्कार केला आणि देवी माता चला माझ्याबरोबर असं म्हणत आपल्या माघारी फिरण्याचा प्रवास सुरू केला. महाराज पुढे पुढे होते आणि yallamma devi माता मागे मागे महाराजांच्या राज्यात वास्तव्यासाठी निघाल्या होत्या. ते फक्त महाराजांनाच तशी अनुभूती द्यायच्या. सौदत्तीवरून जतला अथणी मार्गे निघता निघता बराच अंतर कापून झाल्यानंतर महाराजांच्या आनंदाला पारावार नव्हता. आता आपल्या राज्यात फक्त आनंदच आनंद. पण त्यांना राहावेना. खरंच आपल्या पाठीमागे देवी येत तर आहे ना असं वाटलं आणि त्यांनी kokatnur येथे पोहोचल्यानंतर कुतूहल म्हणून सहजच मागे वळून पाहिलं. खरंच तेजस्वी देवी महाराजांच्या पाठीमागे होती. महाराजांनी देवी आई अशी जोरदार हाक मारली, पण दुसऱ्याच क्षणी त्याच ठिकाणी देवी स्मित हास्य देऊन अदृश्य झाले.
महाराजांना स्वतःवर प्रचंड राग आला. त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबेना. त्यांनी खूप गयावया केली. शेवटपर्यंत त्यांनी स्वतःला कधीच माफ केलं नाही. पण सौदत्तीतून आई यल्लमा देवी आली आणि kokatnur येथे निरंतर वास्तव्य केलं. हीच ही कोकटनूरची यल्लम्मा. तुम्ही कधी या kokatnur यल्लमाचं दर्शन घेतलंय का? घेतलं नसेल तर एकदा नक्की या. यल्लम्मा देवीचं दर्शन तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. आई उदे उदे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.